नमस्कार, आयडियाचा भंडार या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत केळीचं पान कसं बनवायचं आणि तेही घरच्या घरी आणि अगदी पडदिशी. तर 10 बाय 10चा असं कपडा कट करून घ्यायचा आहे पानाच्या आकारामध्ये. आणि तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, जो मूळ कपडा आहे त्याला जर वाटत असेल तर तुम्ही कॅनव्हास लावू शकता किंवा नाही लावला तर चालेल. आणि एक अस्तरचा कपडा आणि आपल्या घरी आपल्या रेडीमेड कपड्यामध्ये फॉर्म तो असतोच किंवा नसेल तर तुम्ही विकत मिळतो, विकत आणला असेल तरी चालेल. तर माझ्या घरी अवेलेबल होता तर तुम्ही इथं यूज केलेला आहे. तर हे काय करायचं, मूळ कपड्याच्यामध्ये आणि आपला जो अस्तरचा कपडा आहे तर ह्या दोन्हींच्यामध्ये असा फॉर्म घालायचा आहे. तर हा आकार देताना मला फॉर्म कमी पडलेला आहे, तर मी पुढं जो आहे तो जॉईंट केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे फॉर्म आणि बरोबर मध्ये एक लाईन मारून घ्यायची आहे. तर खूप छान पद्धतीनं केळीचं पान हे तयार होतं आणि दिसायला एक छान सुंदर दिसतं. तर तुम्ही खण कपडा आहे त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता किंवा हिरवा कपडा कोणताही घेतला तरी चालेल, त्या हिरव्या कपड्यामध्ये सुद्धा केलं असं तर चालेल. आणि संक्रांतीला वाण म्हणून जर म्हटलाचा द्यायचं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला मी पूर्णपणे याचं डिटेल सांगेन, व्हिडिओ बिन स्किप करता पूर्णपणे पहा की ह्याच्यामध्ये 1 मीटरमध्ये कपड्यामध्ये किती पानं तयार होतील किंवा किती बजेट होईल, तुमच्या बजेटमध्ये बसेल का किंवा काय, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की बाबा हां केळीचं पान जर संक्रांतीला भेट द्यायचं जर झाले तर हां ठीक आहे आपण देऊ शकेल. तर आता काय करायचं, इथं स्ट्रेट लाईन एक मारून झालेली आहे. तर आता काय करायचं, आपण तिरक्या तिरक्या लाईन मारायच्यात. ह्या ऑप्शन आहे, तुम्ही मारू शकता, नाही मारलं तरीसुद्धा चालेल. खरं जर आपण अशा लाईन मारायच्या जर असेल तर फॉर्म घाला आणि जर लाईनिंग नको असेल तर फॉर्म घालण्याची काहीही गरज नाही, फक्त मध्ये एक लाईन आखायची शिवायची आहे आणि साईडनं शिवून टाकायचं आहे. फॉर्म जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, फक्त कॅनव्हास पेपर चिकटवला तरीसुद्धा चालेल. खरं का होतं, कॅनव्हास पेपर आणि फॉर्म याच्यामुळं एक फिनिशिंग येतं, एक दिसायला खूप असं एक ॲट्रॅक्टिव्ह असं एक तयार होतं की त्याच्यामध्ये बरोबर आपण केळीच्या पानांना जशा मध्ये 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 लायनिंग असतात तर ते सुद्धा ह्या लायनिंग ह्याच्यामुळं फॉर्ममुळं आणि कॅनव्हास पेपरमुळं छान उठून दिसतात, म्हणून हे घालायचं आहे. जरी तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा थोडंसं फिनिशिंग आणि थोडंसं हे दिसायला जरासं हे दिसेल, अदरवाईज चांगलं दिसेल. पण बिना मग फॉर्मचं तुम्ही करू शकता, कॅनव्हास पेपर तर लावाच लावा. तर हे आपण काय करायचं आहे, अशा लायनिंग इथं मारून घ्यायच्या आहेत आणि पूर्ण पानावरती लायनिंग मारून घ्यायच्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि लायनिंग मारताना काळजी घ्यायची आहे की थोडासा आपला हात आहे तो फॉर्म आणि जो मेन कपडा आहे अस्तर आहे हा आपण सेट करून घेतलेला असतो, तर त्याच्यावरती हात व्यवस्थित ठेवायचा आहे थोडासा. का तर कसं होतं, फॉर्ममुळं कपडा आकसण्याचा चान्सेस खूप जास्त असतात आणि कपडा आकसला की मग पानाची जी साईज आहे ती कमी जास्त होईल आणि कपडा पण कमी जास्त होण्याची शक्यता असते. तर त्याच्यासाठी तुम्ही हात व्यवस्थित ठेवूनच मशीनवरती काम करा.
आणि खूप छान संक्रांतीचं वाण म्हणून हे तुम्ही भेट देऊ शकता आणि हे वॉशेबल आहे आणि हे यूज करण्यासाठी खूप छान आहे. तर आणि प्रत्येकाच्या घरी हे लागतंच लागतं की देवपूजा करताना किंवा काही आपल्या घरी कार्यक्रम असताना डेकोरेशनसाठी चालेल किंवा कशाहीसाठी तुम्ही हे यूज करू शकता. आणि खूप छान असं हे केळीचं पान तयार होतं. आणि तोपर्यंत केळीचं पान तयार होते तोपर्यंत मी तुम्हाला पुढं सांगते की काय करायचं आहे. की आता हे झाल्यानंतर आता माझ्याकडं ओव्हरलॉकचं मशीन आहे म्हणून मी ओव्हरलॉक करणार आहे. जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही साधी सरळ टीप मारू शकताय. आणि तसं तुम्ही पाहू शकताय थोडासा माझा मी कितीही पकडले तरी थोडासा नकळत एक्स्ट्रा कमी जास्त झालेला कपडा एक्स्ट्रा आहे तो उडवून टाकायचा आहे. पूर्णपणे व्यवस्थित त्याला शेप द्यायचा आहे. आणि शेप देऊन झाल्यानंतर तुम्ही पूर्ण साईडला साध्या शिलाई मशीनवर शिलाई दिली तरीसुद्धा चालेल, नसेल तर ओव्हरलॉक असेल तर ओव्हरलॉक करून घ्या. तर पाहू शकता इथं तो माझंसुद्धा थोडंसं हे झालेलं आहे, कमी जास्त झालेलं आहे पकडूनसुद्धा, म्हणून फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे. तर मी आता ओव्हरलॉक केलं, माझं मशीन आहे त्यामुळे मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हवी ती आवडत्या डिझाईनमध्ये तुम्ही लेस लावू शकता. तर इथं समोसा लेस आहे, समोसा लेस दिसायला छान दिसते म्हणून मी इथं समोसा लेस लावत आहे. तर इथं समोसा लेस लावताना बाहेरच्या साईडला तोंड करून लावायचे आहे. तर आपण काय करायचे आहे, असं एका कडेनं नाही आहे सुरुवात करायची, तर मधून सेंटर बसून सुरुवात करायची आहे. तरी पूर्ण गोल राऊंड अशी लावून घ्यायची आहे. तर आपण काय करायचं, इथं धागाही बदलायचा आहे का तर लेसवरती हिरवा धागा आहे तो दिसेल, तर त्याच्यासाठी जो लेसचा कलरचा धागा आहे तो लावायचा आहे. आणि ह्या कॉर्नरपासून शिलाई न सुरू करता मध्ये सेंटरपासून सुरू करायची, म्हणजे जेणेकरून शेवट तिथं येईल आणि दिसायला फिनिशिंग छान येईल आणि दिसायला सुंदर दिसेल. तर सांगायचा हे एक मुद्दा राहिला की तुम्हाला जे सांगतो म्हटलं होतं ते एका मीटरमध्ये किती बनतील, तर एका मीटर कपड्यामध्ये तुमच्याकडे काय दर असेल ते पहा. 1 मीटर कपडा, 1 मीटर अस्तर, फोम असेल तर 1 मीटर लागेल, कॅनव्हास पेपरही 1 मीटर लागेल. तर तुमच्या इथं जसं दर असेल त्याच्या हिशोबाने तुम्ही दर काढा आणि लेस काय 3 रुपये मीटरमध्येही मिळून जाते. तर ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही करा, परंतु ह्या सगळं 1-1 मीटरच्या ह्याच्यामध्ये टोटली 1 मीटरमध्ये 12 पीस असे तयार होतात 10 बाय 10चे. तर तुम्ही ह्याच्यावरनं तुम्ही तुमचं कॅल्क्युलेशन काढा, तुमच्या इथं कपडा कसा मिळेल, काय मिळेल, तुम्ही कोणत्या क्वालिटीचा कपडा घेताय त्याच्यावर डिपेंड राहील. तर तुम्ही त्याचं कॅल्क्युलेशन करून तुम्ही करू शकता. तर मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे 1 मीटर. तर आता मी जो कपडा घेतलेला आहे त्याच्यामध्ये तर मला हे पीस तयार करण्यासाठी पूर्ण सगळा टोटली खर्च शिलाई सकट मला 20 रुपये आलेला आहे, फक्त 20 रुपये. तर ह्या असं तुम्ही बनवू शकता संक्रांतीला वाण देण्यासाठी आणि दिसायला खूप छान आणि सुंदर असं दिसतंय. तर तुम्ही जरूर हे बनवा आणि तुमच्या इथं शक्यतो करून कपड्याचे दर कसे आहेत काय माहीत नाहीत. आमच्या इकडं तरी 60 रुपये 70 रुपये मीटर कपडा मिळतो. मेन कपडा आहे मी वरती लावलेला आहे तो. आणि अस्तर 25 रुपये मीटर आहे, लेस 2 रुपये ते 3 रुपये मीटर मिळते आणि फॉर्म आहे तो 20 रुपये मीटर मिळतो. तर विकत आणायची काहीही गरज नाही. फॉर्म तुम्ही कपड्याच्या दुकानामध्ये जरी गेला तरीसुद्धा तुम्हाला तिथं फॉर्म भरपूर भेटून जातील किंवा आपल्या घरातसुद्धा साडीमधले किंवा कशा तरी आलेले असतात आणि ते 1 मीटर असतातच असतात. तर त्याच्यामध्ये सुद्धा हे 1 मीटरमध्ये टोटली 12 पीस तयार होतात 1 मीटर कपड्यामध्ये. तर अशा ह्याच्यामध्ये तुमच्या जर बजेटमध्ये बसत असेल अजून तुम्ही कपडा ह्याच्यामध्ये भारीतला लावू शकता, वेल्वेटचा कपडासुद्धा तुम्ही लावू शकता. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कपडा यूज करू शकता. खण साडीचा आहे तो सुद्धा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. का तर तुमच्या सपोर्टचं खूप खूप गरज आहे. का तर चॅनलला नवीन रेंजमध्ये आणायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं केळीचं पान तयार झालेलं आहे. आणि ही पाठीमागली बाजू आहे, तर पाठीमागून सुद्धा किती छान दिसतंय बघा. हे कॉटन आहे त्याच्यामुळं अगदी लायनिंग व्यवस्थित क्लिअर दिसते, का तर कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित कॅप्चर होते. आणि इकडे पुढं काय झालेलं आहे, थोडासा कपडा शायनी आहे त्याच्यामुळं कॅमेऱ्यामध्ये रिफ्लेक्ट होत आहे, त्याच्यामुळं दिसत नाही आहे. तर तुम्ही रिअलमध्ये बघताना त्याच्यामध्ये जसं पाठीमागून बघितलं तसंच दिसेल. तर तुम्ही ह्याला अजून डेकोरेट करण्यासाठी असं मध्ये लेस लावू शकताय. हो, हुबी जे आपल्या धारी आहे तिथं जे आपण मगाशी धारी आपण तिरक्या तिरक्या हे केल्या तर ह्यासुद्धा करू शकताय. तर मला जास्त हे ओव्हर वाटलं त्यामुळे मी काही केलेलं नाही आहे, मला साधं सिम्पलमध्ये पाहिजे होतं. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. अजून ह्याच्यामध्ये गोटा लेस पद्धत म्हणतात, असली गोटा लेस लावली तरीसुद्धा खूप आणि छान आणि सुंदर दिसेल. तर तुमच्या आवडीचं हे आहे, मी तुम्हाला दाखवलं इथं. तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्हाला ज्या आवडेल त्या पद्धतीने तुम्ही लेस लावून त्याला डेकोरेट करू शकता. तर पाहू शकता की अगदी 20 रुपयामध्ये केळीचं पान किती छान पद्धतीनं तयार झालेलं आहे. आणि हे सगळीकडेच पूजेमध्ये सगळीकडे डेकोरेशनला वगैरे हे होतं आणि दिसायलाही छान दिसतं ते केळीचं पान. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की रिटर्न सांगते, नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, संक्रांती स्पेशल आहे तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला कुणाला जर असे केळीची पानं करून पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी तुम्हाला पूर्णपणे डिटेल पुन्हा नंतर देईल. जर ऑर्डर तुम्हाला जर करायची असेल तर नक्की नक्की तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला फोन नंबर नंतर देईन.